असावं. पण आता कलियुगामध्ये आताच्या राजकारणात स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थात भरकटलेल्या लोकांना काय हवंय ह्याच्यापेक्षा लोकांच्या हिताचं काय आहे याच्याकडे हिमतीने काम करणाऱ्या नेतृत्वांची आपल्या पुढच्या पिढीला गरज आहे. पिढी घडवणाऱ्या नेतृत्वांची गरज आहे, पिढी बिघडवणाऱ्या नेतृत्वांची गरज आहे. समाजाला पुढे नेणाऱ्या, समाजाला उच्च शिखरावर नेणाऱ्यांची गरज आहे, अधोगतीकडे नेणाऱ्यांची गरज आहे. समाजाला जातीपातीच्या भिंती झुगारून विचारांच्या वसा देणाऱ्या पिढीची गरज आहे. त्या पिढीचं एक द्योतक म्हणून मी काम करत राहील. उद्या मुंडे साहेबांच्या तुमच्या आशीर्वादाने मला विजय निश्चित मिळेल असं मला वाटतं. मतांचा विजय उद्या ठरणार आहे, पण आचरणाचा, संयमाचा आणि आपल्या या प्रवासामध्ये कुठल्याही वेळोवेळी आपलं आचरण घसरू न देण्याच्या बाबतीचा जर विचार केला तर आपण प्रचारातच ही निवडणूक जिंकलेलो आहोत असं मला वाटतं. आणि हे राजकारणामध्ये एक सुंदर बीजारोपण करण्याची एक संधी होती. संघर्ष जरी झाला तरी मला वाटतं योग्य निर्णय जनतेने घेतला आहे आणि भविष्यामध्ये त्या योग्य निर्णयावर तुमची सेवा मी करत राहील. मुंडे साहेबांच्या विचारांनी पुण्यतिथी आपण दहा वर्ष सेवा दिवस म्हणून आपण हा दिवस मानतो. यावर्षी लोकांना अडचण होऊ नये म्हणून केला नाही. असाच आता दिवस आपल्याला पुढच्या वेळेला लवकरच मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण एखादा चांगला कार्यक्रम मोठा ठेवू. त्या कार्यक्रमामध्ये सेवा लोकांची घडेल याचा नक्कीच मी निश्चिती देते. आणि मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने कीर्तन असतं, भोजन असतं, ते सर्व एक मोठा कार्यक्रम घेऊ. एक आचारसंहितेचा विषय होता, दुसरा उद्या निवडणुकीचा निकाल असल्यामुळे लोकांना आपण अडचणीत आणू नये असं एक मनात आलं आणि म्हणून आजचा कार्यक्रम छोटेखानी ठेवला. पण मी काही छोटेखानी ठेवलं तर मोठेखानी ठेवण्याचं करण्याचं काम तुम्ही करताच. म्हणजे फक्त देवेंद्र साहेबांचं दर्शन करायचं मला इच्छा होती, पण तुम्ही सर्व एवढ्या संख्येने आला. सर्वजण प्रसाद घ्या, मुंडे साहेबांचं दर्शन घ्या आणि आपापल्या कामाला लागा. पंकजा ताईंनाच भेटलं पाहिजे आणि त्यांच्यावर फोटो झालाच पाहिजे हे काही तुमचं परम कर्तव्य नाही. कारण खास करून बाहेरचे आलेले संजय राजा, सगळे तिकडचे विदर्भातले आले, औरंगाबादकडचे लोक आले, पश्चिम महाराष्ट्रातले काही लोक आले. तर आज आपल्याला फोटो काढण्याचा दिवस नाही. हे आमच्या धुळ्यावरून आमचे नाना सुद्धा आले, नागपूरकडचे पण लोक आले आणि आमच्या कुठं आपण विचारायचो सगळीकडचे लोक आलेले आहेत. परंतु माझ्या वेळेस म्हणजे इथे वेळ झाली, आता आपल्या आपल्या कामाला लागा, मला बीडला जायचं कारण उद्याच्या मीटिंग संदर्भामध्ये काही मार्गदर्शन करायचं. तर आपण इथेच सगळे मला आशीर्वाद द्या उद्यासाठी. तुमच्या एवढ्या लोकांनी मला बोलले, एवढ्या लोकांनी मला मेसेज करायले, ताई आम्ही दिवसमध्ये आम्ही तुम्हाला इथे घेऊन जाणार, आम्ही तुम्हाला एवढीच विनंती करते नवस बोला आणि तुम्हीच फेडा. काहीला घेऊन जाणार हा कसला नवस आहे? मी नवसच फेडत होतो का पाच वर्ष? तुम्ही तुमचे नवस फेडा, मला तुमचे ऋण फेडण्याची संधी द्या, तुमचं कर्तव्य पूर्ण करण्याची संधी द्या, एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते.